हं. अ, नमस्कार. तर अ, आज आपण अ, पीक प्रात्यक्षिक कार्यक्रम, अ, पीक प्रात्यक्षिक पाहणी कार्यक्रम या कार्यक्रमासाठी आपण आज अ, सोमेवाडी या गावामध्ये आलेलो आहोत. तर सोमेवाडीचे प्रगतशील बागायतदार विटेकर यांच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. तर यांना पाठीमागच्या पाच दिवसापूर्वी आपण अ, मनीषा ॲग्रो या कंपनीचा मॅजिक जेल हा डेमो दिला होता. तर त्यांना मॅजिक जेलचे कशा प्रकारचे रिझल्ट आलेले आहेत हे आपण त्यांनाच जाणून घेऊ त्यांच्याकडून. तर नमस्ते, सर्वप्रथमतः तुमची ओळख करून द्या.
नमस्ते. माझे नाव सुभाष सदाशिव विटेकर, गाव सोमेवाडी, मोबाईल मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी तीस पस्तीस अडतीस ब्याऐंशी. पाठीमागच्या चार दिवसामध्ये मॅजिक जेल हा प्रोडक्ट आम्ही भडंगे साहेबाकडून खरेदी केला होता आणि पाठीमागच्या चार दिवसातून आम्ही जमिनीतून सोडला होता प्रोजेक्ट. आज आम्ही चार दिवसानंतर आज आम्ही पाहिलं की पांढरी मुळी चांगल्या प्रमाणात एक नंबर पांढरी मुळी असं दिसून आली आणि वर झाडामध्ये वर झाडामध्ये पाहिलं की पॉईंटचं प्रमाण पॉईंट मण्यामध्ये पॉईंटचं प्रमाण ही भरपूर आहे आणि लुसलुसपणा, घडाचा लुसलुसपणा, शायनिंग म्हणा, एक नंबर आम्हाला प्रोडक्ट वाटला.
येस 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 सर चांगल्या प्रकारचं आहे. अं, ही किती टोटल तुमचं क्षेत्र किती आहे?
दोन एकर आहे.
Variety
Variety S S N.
S S N. ठीक आहे. तुम्ही आता अं, गेल्या वर्षी वापरला होता का मॅजिक जेल?
हो, गेल्या वर्षी पण आपण वापरलं होतं, चांगला रिझल्ट होता, एक नंबर रिझल्ट मिळाला आम्हाला.
Very good. ह्या वर्षी पण वापर.
त्यामुळे ह्या वर्षी पण आम्ही वापरलेला आहे आणि रिझल्ट एक नंबर मला प्रोडक्टचा वाटला, त्यामुळं
हां, म्हणजे मनीषा ॲग्रो कंपनीचा प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहात?
एक नंबर आहे.
हां, आणि तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
माझं असं म्हणणं आहे की इतर शेतकऱ्यांनी सुद्धा हा प्रोडक्ट वापरला पाहिजे, आवर्जून वापरला पाहिजे.
हां हां हां
एक नंबर रिझल्ट आहे आणि शायनिंग म्हणा, मला चकाकी म्हणा, एक नंबर चकाकी आणि शायनिंग.
हां हां
त्यामुळं धन्यवाद कंपनीचा आम्ही करतोय.
ठीक आहे, thank you. या ठिकाणी विटेकर यांनी हा डेमो वापरला. गेल्या वर्षी पण यांनी मॅजिक जेल हा प्रॉडक्ट वापरलेला आहे, या वर्षी पण वापरतात आणि इतर शेतकऱ्यांना हे सांगू इच्छितात की बाबा चांगल्या प्रकारचे रिझल्ट आहेत, तरी सर्वांनी हा प्रोडक्ट वापरावा. अ, वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.